तुझो टाळ मोडून रथ सजविला, तुझो टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा.
आता वाचला दोन तीन पाच वाती दिसल्या पाहिजे. तुझ्या मोबाईल मध्ये गणपती दिसेल का?
माझे माऊली हे यो विठ्ठले माझे माऊली निळावरी कर निळावरी कर देवी वाट मी पाये देव वाट मी पाये आलिया गेल्या हाती धाडी निरोप, आलिया गेल्या हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे तुझा माय बाप.
हसतस.
अगं मम्मी, तू
अरे हा घोटण्यासारखा बाजार करतोय गणपतीला.
मग बोलता तू बोलतो मम्मी बोलतो तुझ्या जिथं जाता तिथे तुझ्या
काय काय नाही अरे हे हसत होतं.
मम्मी मम्मी बोलतो मग कोण हसला?
मी हसला.
मग कोण हसला?
ही तू शपथ घे पहिला.
मी बोलला याचा अंगात किती कौशल्य आहे ते आपण माहिती आहे.
ह्यांचा हसत होतं.
तो असा काय करी, असा काय करी, असं मधीच काय मी तोंड बसती.
ए पण माझ्या नॉर्मल टाळ्या असत असतात.
मी नॉर्मल होती आणि मी ह्याला शांत करायला होती अशी अशी हिच्या बघितली, ही हसत होती म्हणून मला हसायला.
किती हसलीस मग?
मला हा.
आलमी गिरजा तलिया पाणी खेळिया.
करावे हरीला, काय करावे करावे हरीला, चालू माझा ग रंगाने भिजला, चालू माझा ग रंगाने भिजला.
गणपती बाप्पा मोरया बोला. अरे बोल.
आता पूर्ण का?
अरे तुम्ही काय बोलतच नाही. गणपती बाप्पा मोरया बोला.
गणपती बाप्पा
मोरया.
ये इकडं.
साक्षी बाजू जागा देस. हे कपडे आणला.
नाही, बाहेर.
इथं आणि भागाच्या आतमध्ये ठेव.
फायनली ज्याची आम्ही वाट बघत होतो गणपती आलेला आहे, एकदम सुंदर.
पैसा कुठे आहे? पैसा नाही नोकरी नाही चांगली. हम्म?
गणराया, तुझ्या आगमनाने सुख समृद्धी शांती आरोग्य लाभले, सर्व संकटांचे निवारण झाले, तुझ्या आशीर्वादाने यश लाभले. असाच आशीर्वाद तुझा आमच्यावर राहू दे. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी साक्षी, तुमचं explore with sakshi या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करत आहे. तर मी माझ्या गावी कोकणात आली आहे. गणेश चतुर्थी हा माझा सर्वात आवडता सण आहे, कारण गणूबाप्पा आपल्या घरी येतो आणि सर्वात मेन म्हणजे कोणाच्याही लाईफमध्ये किती पण दुःख असू दे, या 12 दिवसात आपण ते सर्व साईडला ठेवून खूप आनंदी असतो. म्हणून हा सण मला फार आवडतो. आमच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो आणि त्या दिवसात गावात भजन, आरत्या, महिलांचा नाच अशा सर्व गोष्टी असतात. इथं मोदक बनवायची तयारी चालू आहे नैवेद्याची. इथे मम्मी जेवण बनवत आहे. दरवाजा बंद वगैरे करून का जेवण बनवतेस?
दूर जाता ना बाहेर, लाईट लाव.
मला एक तुला प्रश्न विचारायचा, त्याचं उत्तर दे. गणपती सणाचं महत्त्व किंवा गणपती सण तुझा आवडता काय आहे याचं कारण सांग.
कारण सर्व दुःख हरता हा गणेशजी, म्हणून गणपती हा फेवरेट सण कोकणातला आहे.
आणि असं आहे काय तुझं उत्तर? मग काय काय जेवण केलेस आज?
वाळाची भाजी, वाटाण्याची भाजी, डाळ, पापड, लोणचं.
आणि खरंच का काय?
काय खोटं बोलते?
आणि ही मोदक?
मोदक बनवायचे आहेत अजून बाकी.
ठीक आहे. तुझ्या मते गणपती सणाचं महत्त्व सांग किंवा गणपती हा महत्त्वाचा सण काय कोकणात, सांग तुझ्या मते.
काय मी विचारलं, मी सर्वांना विचारताय, तुझ्या महत्व सांग, तुझ्या मते काय, तुझं काय आहे का नाही थॉट्स, तुझा विचार सांग.
गणपती वर्षात नाही येतात, आपल्याला किती आवड येतं. गणपती बाप्पा वर्षात नाही येतात, आपल्याला त्यांचा आनंद वाटतं, आपल्या घरात भरभराट वाटतं सगळा, आपल्या हृदयाला भरभराट वाटतं गणपती बाप्पा येतात तर. मग त्याला आपण काय, त्यांना काय खाणार, आपण लाडू मोदक करायचं पिठाचं, समजला? काय सांगू?
बस कर तू आपलं मोदक.
दोन दोन मुलं
झाली सुकी भाजी उतरतीस खाली,
हो हो, रोज कर दिया.
नाही चालू आहे.
मग उतर खाली, नाही तर आणखी सुकी होईल.
गणपती सणाचं महत्व सांग चल दोन शब्दात.
मी काय सांगू?
तुला काय माहिती? मग कशाला गावाला गणपतीला आलेस?
मूर्तीचं भरून आम्ही
बसवायला गणपती
हा, मग काहीतरी सांग, गणपती का आवडतात सण? आज आम्ही पानांमध्ये जेवणार आहे. जेवायला बसलो आता. व्हेज
तू कुठं राहिला काय माहिती. तुम्ही जेवतेस काय?
मोदक घेऊ दे.
ना.
सगळ्यात छोटा मोदक रेडी झालाय. कसं झालाय? मला भाजी दे.
बस.
तुम्ही ये सुमित.
चला जेवण भेटू मस्त, एकदम मस्त मोदक वगैरे. देव बाप्पाची तरी लाज मला.
साक्षी आणलास?
हो दिला पण दिला. मी इथं पोजी द्या. तुमच्या माणसाने मागे राहावे, पाठची दिसणार नाही. तू माझ्या मागे राहशील.
खुर्ची द्यायला आणि मागं उभी राहतो.
मग तू राहा इथं. तुझ्यामुळे बाकीचे नाही दिसणार.
ह्यालाच ते म्हणतात पावर. मग मी म्हणतो अर्धी लोकांना दिसणार.
बाबा मिया.
या फक्त पण चांगला कपडा घालणार ना मला.
नाही हेच आहे.
चैन तर द्या मला.
सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयासी, सर्वांगी सुंदर मुखी कंठी जडे मान मुक्ता भरारी. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खरीच रात गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुख शोभतो वरा, रुंजुती नुपुरे. जय देव जय जय श्री देव वार्ता श्रीमती सुरवरेश्वर वंदिता संजीवनी. जय देव जय. तुमरी गाता तुझे नाही, काही शंभे करून न बोले काय, काही विवाद करता पडले परानी, तेची भक्ता लागे लावती नाही. जय देव जय देव जय श्री. प्रसन्न वदने प्रसन्न होती निध्यासा, क्लेशापासून सोडी तोडी बपाशा, आंबे तुलवासून कोटू विलाशा, नरकलनी झाले प्रसन्नता. जय देव जय देव. आरती आरती गणराजा, हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली, निळावरी करा
निळावरी कर देवनी वाट मी पाहे, देव वाट मी पाहे, आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे तुझा माय बाप, माय बाप, तुला पीतांबर
कैसा गगनी झळकला, तुला पीतांबर कैसा गगनी झळकला, गडावर बैसोनी,
गडावर
माझा कैवारी आला, माझा कैवारी आला, ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली.
विठोबाचे दास नित्य रूपाई,
विठोबाचे दास
विष्णुदास रामा, विष्णुदास रामा,
जीवे भावे ओवाळी,
जीवे भावे ओवाळी,
ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली.
आलिंगन आनंद पूजन भावे वाणी पूजन. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्धिमत्ता प्रकृतिस्वभावात् करोमि यत्नं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीमदामात्रं गोपिका जानकी नारायण रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मोरया. बस.
हसतस.
अगं मम्मी, तू
अरे हा एक भोपळ्यासारखा बाजार करतोय तुला गणपतीला.
बोलतो चुत्या जिथं जाता तिथे चुत्या.
काय? काय आहे?
मम्मी बोलतो.
काय हे हसत होतं?
कोणी हसला?
मग कोण असला?
ही.
तू शपथ घे पहिला.
मी बोलला ना.
याच्या अंगात किती कौशल्य आहे ते आपण माहिती आहे. तो असा काय करी, असा काय करी, असं मध्येच काय मी तोंड बसती.
ए, पण माझ्या नॉर्मल टाळ्या असत असतात.
मी नॉर्मल होती आणि मी ह्याला शांत करत होती अशी अशी. हिच्या बघितली, ही हसत होती म्हणून मला हसायला.
किती हसलीस मग?
मला हा.
गणपती बाप्पा
सदा सर्वदा सदा सर्वदा मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा.
मोरया.
मंगलमूर्ती.
पहिली तरी अशी यायची होती ना.
12 o'clock midnight.
करावे हरीला, काय करावे करावे हरीला, चालू माझा ग रंगाने भिजला, चालू माझा ग रंगाने भिजला.
Tomorrow.
काय आहे जेवायला?
पुरणाची पोळी.
आणि अजून काय काय बनवले सोबत?
कटाची आमटी.
आणि
बटाट्याची भाजी. मुगाची उसळ.
मस्त आहे आज जेवण.
दूध.
दूध पण आहे काय?
काय गरमच होत. काय झालेलं.
हे झालेत काय? छान झाले. बघ पुरणाची पोळी. आमटी. बाकी सर्व
वरती.
जातोय.
हो अक्षय भाई. तो भाई पॅक केली.
उडीमारीपेक्षा आपली सीटच बेटर.
गणपती बाप्पा 1.5 दिवसाचा गेलेला आहे, पण त्याचा प्रसाद आमचा उरलेला आहे. हा एवढा मोठा मोदक म्हणजेच लाडू आहे तो. तर मी आता घरात सर्वांना चॅलेंज देणार आहे, हा अख्खा लाडू कोण खाऊन दाखवतं त्याला माझ्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे. 100 रुपयाचं फक्त, माझ्याकडे तेवढंच आहे आता.
खाईल तो माणूस.
कोण खाईल?
काय तुम्ही ती घेऊ का?
हा तू खाऊ शकतेस?
मला चावत नाही आता.
नाही तर खाल्ला असतीस.
हो.
काय नाही, नाही खाऊ शकत. साईज बघ, कडक आहे एकदम.
असू दे कडक.
खाशील?
आता मला अर्धा नाही खावायचा.
दात गेला दाखव.
दात काय राहिलीत माझं थर.
तर बघूया हा अक्का लाडूचा चॅलेंज कोण घेत आहे. 100 रुपयाचं बक्षीस आहे माझ्याकडून.
सुमित खाईल.
कोण खाईल?
सुमित पण खाईल, सलीम पण खाईल.
पण सुमितला गोड नाही आवडत.
मला सलीमला
सुमितला त्याला आवडतं, पण तो आज त्यांचा वेगळा बेत आहे ना खायचा, ते खातील काय तो खायचा आहे तर.
नाही ठेव.
बघूया आता हा लाडू कोण खात आहे. तोपर्यंत ह्याचा जागा इथं देऊया आपण.
बाबा ठेव.
खातो मला फोडून फोडून अशा अशा.
नाही, चॅलेंज आहे, जे खाईल त्याला 100 रुपये बक्षीस आहे. आणि मग ही व्हिडिओ जाणार माझ्या युट्यूबला.
आणि बाबाच बघ खाईल.
बाबाच खाऊ शकतात.
हो.
ठीक आहे दादा, मी तुला 100 रुपये देईन हा लाडू खाल्लास तर.
गप नाही खाऊ.
नाही नाही खाऊ शकत तू, चॅलेंज हारलास.
नाही.
सुमित, हा लाडू खाल्लास तर मी तुला 100 रुपये देईन.
हजार.
हजार एवढं नाहीत माझ्याकडे, स्वतःकच नाही. अक्का खाऊ शकतोस? चल खाऊन दाखव.
हजार.
हा अर्धा नाही, अक्का खाऊन दाखव.
हजार.
हजार नाही.
कडक आहे की नरम आहे?
कडकवाला आहे.
बघू दे.
मी खाऊ शकतो. हजारला लागू पडेल पडतील तर मी खाऊ.
हजार नाही रे.
किती? 100 रुपये.
आरामात जाईल तो.
हा.
100 रुपये.
हा, खाऊ शकतोस अक्का. बघा, मी व्हिडिओ सुरू ठेवणार आहे शेवटपर्यंत, खाऊनच दाखवायचा आहे.
नाही दिलं तर काय?
तर माझ्या दादाने चॅलेंज ऍक्सेप्ट केले तर नाही ऍक्सेप्ट केला,
नाही नाही खाऊ शकत, कडक आहे. जा ऐका ना, पुढून ना.
पण हा अक्का खावा लागेल तुला.